अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. आजचा विषय आपला होणार आहे बघा, आपला उंबरा जो असतो, घराचा उंबरा असतो तो कोणत्या लाकडाचा असावा, तसंच आपल्या उंबऱ्याला लेपन आपण कशा पद्धतीने करू शकतो. अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे. जास्त तामझाम करायचं असं नाही की आपण जास्त करत असतो म्हणजे जास्तच आपल्यावर लक्ष्मी माता किंवा कोणत्या देवी देवतांचा आशीर्वाद लागत असतो. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या मनात भाव ठेवून आपण जी कोणती पूजा करत असतो ती खूप महत्वाची असते आणि साध्या आणि सोप्या पद्धतीने अगदी तुम्हाला सांगणार आहे. आता उंबऱ्याला लेपन आपण कधी करावं बघा, बऱ्याच लोकांना, महिलांना हा प्रश्न असतो की ताई दररोज करावं का? बघा, प्रत्येक व्यक्तीला दररोज ही उंबऱ्याला लेपन करण्यासाठी म्हणजे दररोज वेळ मिळतो का, तर नाही, बऱ्याच लोकांना नाही मिळत. आता माझ्यावरून सांगते, मी तर दररोज करत नाही, मी गुरुवारी आणि शनिवारी करत असते. शनिवारी देखील आपण उंबऱ्याला लेपन करू शकतो, गुरुवारी देखील करू शकतो, तुमच्या वेळेनुसार करा. अगदी गुरुवारी फक्त केलं एका आठवड्यात एक वेळा तरी देखील चालत असतं, काही हरकत नाही. तसंच अमावस्या आपली येणार आहे आता, म्हणून तुम्हाला सांगेल अमावस्येला सुद्धा तुम्ही आवर्जून सांगेल आपला उंबरा जो असतो तो सारवायचा असतो हळदीच्या लेपनाने. पौर्णिमा असू द्या किंवा एखादी सण असतो बघा, सणाच्या दिवशी शुभ दिवस जो असतो त्या दिवशी, गुरुपुष्यामृत योग असतो त्या दिवशी, या तिथींना आपण आपला उंबरा सारवायचा असतो, जेणेकरून आपल्या घरात येणारी एनर्जी जी असते ती नकारात्मक नसते, सकारात्मक ऊर्जा आपल्या घरात येत असते. हळदीमध्ये हे गुणधर्म असतात. तर आपला घराचा उंबरठा जो असतो तो कोणता असावा, सगळ्यात सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेल तर खैराचं लाकूड मिळत असतं बघा, जर तो मिळाला तर तो तुम्ही घेऊ शकता, त्या लाकडाचा तुम्ही उंबरठा बनवू शकता किंवा साग जे असतं सागाचा उंबरठा तुम्ही बनवू शकतात. बाकी दुसऱ्या लाकडाचा उंबरठा मी सांगू शकत नाही, कारण मला नाही वाटत की आता चंदन जे बोललं जातं, चंदनाचा बरेच लोक विचारत होते प्रश्न की ताई चंदनाचा चालेल का, तर नाही, चंदन हे देवाला आपण लावत असतो, कपाळी लावत असतो, आपला पाय तिथे लागेल. उंबरठ्यावर कधीतरी लहान मुलांचे पाय किंवा येण्या जाण्यात ओलांडतो ते आपण, तर मला तर योग्य वाटत नाही माझ्या मनामुळे, म्हणजे हा भाव माझा आहे, तर आपण चंदन कधीही वापरू नये. तर त्यामुळे चंदनाचा नसावा, साग किंवा खैराचं लाकूड असतं त्याचा असावा. आणि बऱ्याच महिलांचा असा प्रश्न होता की ताई आम्ही भाड्याच्या घरात राहत आहोत, तर आमचं जो उंबरठा असतो तो कडप्प्याचा आहे, तर मग चालेल का लेपन वगैरे करायला? तर नक्कीच चालेल, काही हरकत नाही. आता तुमचं जर जे घर असेल ते भाड्याचं असेल तर नाईलाज असतो तिथे, जे असेल ते पण तुम्ही लेपन करू शकतात, काही हरकत नाही. तर आपण लेपन कोणत्या दिवशी करायचं हे तुम्हाला सांगितलं. आता लेपन कसं करावं ते मी तुम्हाला पुढे करून दाखवते आणि त्या पद्धतीने तुम्ही करू शकता.
आता इथे आपल्याला बघा उंबरा दाखवत आहे. हा उंबरा माझा सागाचा आहे. आधी उंबऱ्याला आपण पाण्याने स्वच्छ पुसून घ्यावा. तुम्हाला सांगेल की थोडा पिवळा दिसत आहे कारण मी लेपन करत असे नेहमी त्यामुळे, आणि स्वच्छ केलेला होता तर त्यामुळे पण तुम्हाला दाखवते मी फक्त आता. तर थोडं पाणी टाकावं, जर तुमच्याकडे लिक्विड असेल तर त्या लिक्विडने देखील ही चांदीचे पावलं जे असतात ते सुद्धा आपल्याला स्वच्छ करता येतात. मागे मी व्हिडिओ टाकलेला आहे, त्यामध्ये दिलेले आहे. तर इथे मी हळद घेतली. हळदमध्ये आपल्याला गोमूत्र टाकायचं आहे. गोमूत्रच फक्त टाकलं तरी देखील चालेल. तुमच्याकडे गुलाबजल असेल तर थोडं गुलाबजलसुद्धा तुम्ही टाकू शकतात. माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी याचा सुगंध चांगला असतो. या प्रकारे आपण बनवायचं आणि अशा पद्धतीने आपण फक्त थोडं सारवून घ्यायचं आहे. जर शक्य झालं तर तुम्ही रांगोळीसुद्धा टाकू शकतात. मी फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी इथे थोडा व्हिडिओ बनवत आहे. मी नेहमी म्हणजे दररोज रांगोळी टाकत असते कधीतरी आणि जमलं तशी सेवा करत असते. तर या प्रकारे आपण करू शकतो. मात्र लेपन जे असतं ते आपण दर गुरुवारी तरी करा असं मी तुम्हाला सांगेल. एक दिवस करा आठवड्यात तरी चालेल. दररोज नाही केलं तरी असं आवश्यक नाही की दररोजच करावं. जमलं तर करा, नाही जमलं तर एका आठवड्यात एक वेळा करा. हे लेपन सुकल्यानंतर, आता मी तुम्हाला दाखवत आहे म्हणून ओल्याचंच मी पूजा करून दाखवते. सुकल्यानंतर आपल्याला पूजा करायची असते आणि पूजा करत असताना मध्यभागी तुम्हाला स्वस्तिक काढता आलं तर स्वस्तिक काढायचं इथे. आता फक्त मी हळदी कुंकू याच्याने पूजा करून दाखवते किंवा मग स्वस्तिक आपण काढू शकतो. उंबरठ्यावर आपल्या नृसिंह भगवानांचा अवतार असतो बघा. नृसिंह सरस्वती महाराज आहेत ना, त्यांचा वास असतो, म्हणून आपण उंबरठ्यावर पूजा करायची असते आणि त्यांचं स्मरण करायचं असतं. उंबरठ्याच्या खाली तुम्हाला चांदीची तार टाकता आली तर टाकू शकतात किंवा मग आपण पंचधातूची तारसुद्धा टाकू शकतो. यामुळे वाईट शक्ती आपल्या घरात येत नाही. माता लक्ष्मीला आकर्षित करत असते चांदीची वस्तू. अगरबत्ती, दिवा वगैरे ओवाळायचा. त्यानंतर आपण गणपती बाप्पांचा फोटो जर आपल्या दरवाजाच्या वरती लावलेला असेल तर त्यांनासुद्धा आपल्याला अगरबत्ती ओवाळायची आहे आणि नंतर मग आपल्याला घरात यायचं असतं. इथे बघा चिंच टांगलेली आहे, जी आपली गुढीपाडव्याच्या दिवशी मी उपाय केला होता तो तोडग्याचा. तर या पद्धतीने आपल्याला दररोज पूजा करायची असते. नमस्कार करत असताना दोघे हात आपण जोडायचे आहेत. आता एका हातामध्ये फोन आहे म्हणून मला करता येत नाही, तर केव्हा आपण पाया पडताना आपण दोघे हात लावायची.
आता मी ज्या प्रकारे तुम्हाला दाखवलं की अशा सोप्या आणि साध्या पद्धतीने तुम्ही हळदीचं लेपन आपल्या उंबरठ्याला करू शकतात. एखादी ठराविक दिवशी हे आपण करायचं आहे. आणि तसंच मी तुम्हाला सांगेल, आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी येण्यासाठी हळदीचा खूप मोठा भाग असतो. म्हणून तुम्हाला सांगेल, गोमूत्र देखील पंचगव्य जे आपण बोलत असतो, पंचगव्यातला मुख्य घटक जो असतो, एक पाच घटक मधला एक तो म्हणजेच गोमूत्र असतो. गोमूत्र हे माता लक्ष्मीला अतिप्रिय असतं. माता लक्ष्मीला खेचून घेण्यासाठी गोमूत्र आणि हळदीचं लेपन हे आपल्याला करायचं असतं. ठीक आहे, तर आपण नक्कीच गुरुवारी किंवा अमावस्येला या तिथींना आपल्या उंबरठ्याला लेपन करू शकतात, जेणेकरून आपल्या घरात येणारी जी वाईब्स असतात किंवा आपल्या घरात येणाऱ्या ज्या एनर्जी असतात त्या पॉझिटिव्ह असाव्यात. चला मग सांगितलेली माहिती ही महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. Shri Swami Samartha.